नमस्कार, मी अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एकवीस जून जागतिक योग दिन. जागतिक योग दिनाच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. जागतिक योग दिनानिमित्त आज मी खास संवाद साधणार आहे. योग प्रशिक्षिका, क्रीडा शिक्षिका, बार्शीतील स्नेहा वेदपाठक मॅडम आज माझ्यासोबत आहेत. चला तर मग त्यांच्याशी खास योग दिनानिमित्त गप्पा मारूया, संवाद साधूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर, सुरुवातीला माझा पहिला प्रश्न आहे की योग म्हणजे काय आणि योगासनाचे फायदे काय?
सुरुवातीला योग म्हणजे यूज. योग हा शब्द यूज या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. यूज म्हणजे जोडणे, एकत्र करणे, जसे की शरीर आणि मन जोडणे, आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन म्हणजे योग. आणि योगाचे फायदे योगाचे फायदे बघायला गेले तर भरपूर आहेत. जसं की योग आपलं शरीर निरोगी ठेवतं, तसंच आपल्याला दीर्घायुषी बनवतं. योगामुळे आपल्या बऱ्याचशा व्याधी दूर होतात किंवा मेन म्हणजे आपल्याला कुठल्या व्याधीच होत नाहीत. अशा प्रकारे भरपूर योगाचे फायदे आपल्याला सांगता येतात.
म्हणजे योगासनाकडे तुम्ही कसं सुरुवात झाली तुमची, तुमचा योगा अभ्यास काय सांगाल त्याबद्दल?
सुरुवातीला खरं तर माझ्या वडिलांपासूनच मी योगा करायला शिकले, कारण मुळात माझे वडीलच बार्शीमध्ये योग शिक्षक म्हणून काम करतात. त्यांच्यासोबत मी विविध शिबिरे केली. शिबिरांमधून विविध तज्ज्ञांचे मला मार्गदर्शन भेटले. तसेच आपल्या बार्शीमधील जे क्रीडो क्रीडोत्तेजक मंडळ आहे तिथे पण बरेचशी योग शिबिरी होत शिबिरे होत असतात.
आपल्या बार्शीतील जे योग क्रीडा क्रीडोत्तेजक मंडळ आहे तिथे पण बरीचशी योग शिबिरे होत असतात. तिथे बरेचसे मार्गदर्शक येतात आणि त्या तज्ज्ञांकडून जे योगाचे ज्ञान मिळाले त्याच्यानंतर मला योगामध्ये आवड निर्माण झाली आणि मग मी आपले योग विद्याधाम नाशिक इथून योगाचा डिप्लोमा पूर्ण केला आणि अशा प्रकारे माझा योगाचा प्रवास चालू झाला.
साधारण किती वर्ष झालं तुम्ही योगामध्ये आहात?
तसं तर लहानपणापासूनच मी योगा करतेय, वडिलांकडे बघून, त्यांच्यासोबत विविध शिबिरांमध्ये जाणं, जसं मी सांगितलं, किंवा क्लासेसला जाणं. आणि मी जेव्हा प्रोफेशनल योगा करायला लागले त्याला दहा ते पंधरा वर्ष झाली आता.
मॅम, खरं तर योगा जेवढा शारीरिकदृष्ट्या प्रबळ करतो तेवढाच मानसिकदृष्ट्या प्रबळ करतो का?
खरं तर योगाचा परिणाम हा शरीरापेक्षा मानसिकदृष्ट्या सर्वात जास्त होतो. म्हणजे कसं, बाकीचे जे व्यायाम असतात त्याच्यामुळे शरीराची शरीराची एक्झरसाइज होते, परंतु योगामध्ये जे प्राणायाम, ध्यान, मेडिटेशन जे आहे ना त्याच्यामुळे मनावर त्याचा जास्त परिणाम होतो. त्यामुळे योग हे खरं तर मनावरच जास्त प्रभाव करते.
खरं तर म्हणजे बरेच जण व्यायाम करतात, अनेक जण करत नाही. तर व्यायाम कधी केला पाहिजे, म्हणजे सकाळ संध्याकाळ, उत्तम वेळ काय असेल योगाची?
शक्यतो योगासने, व्यायाम जे काही असेल ना सकाळी उठूनच केलं पाहिजे. कारण काय असतं, सकाळी फ्रेश असतं आणि त्यासोबतच आपलं पोट सुद्धा रिकामं असतं. रिकामं रिकाम्या पोटी केलेला व्यायाम हा कधीही चांगलाच असतो. पण जर अगदीच तुम्हाला वेळ नसेल, काम असेल, काय असेल, तर संध्याकाळी थोडा वेळ तुम्ही जेवणानंतर दोन तासाच्या गॅपनी व्यायाम करू शकता.
म्हणजे पोट रिकामं असताना आपण केव्हाही व्यायाम करू शकतो.
पोट व्यायाम करू शकतो.
साधारण व्यायाम किती वेळ केला पाहिजे, म्हणजे अर्धा तास, एक तास? बरेच जण किंवा डाएट करायचं, तब्येत कमी करायची, मग उघा उगाच जास्त वेळ करतात, कधी जण काही जण कमी वेळ करतात. साधारण किती वेळ केला पाहिजे
हां, खरं तर व्यायाम हा आपापल्या शारीरिक क्षमतेनुसार करायला पाहिजे. जसे की तुमचं वय काय, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या व्याधी आहेत किंवा तुमचं लाईफस्टाईल काय आहे, डेली रुटीन तुमचं कसं आहे, त्यानुसार खरं तर आपण योगा किती वेळ करायचा आणि कसा करायचा, त्यामध्ये कुठली आसनं करायची, कुठली आसनं नाही करायची, हे सर्व बघून आपण करायला पाहिजे.
करायला? खरं तर आपण पाहतो की तरुण पिढी व्यायाम करायला कंटाळा करते किंवा दुर्लक्ष करते, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
तरुण पिढी आजकाल कसं झालंय ना, मोस्ट ऑफ आपण तरुण पिढी जिममध्येच पाहतो की मोठी मोठी वेट्स उचलणं आणि जेवढे जास्त वेट उचलेल तेवढं जास्त बॉडी स्ट्रॉंग आहे, असं एक त्यांचा समज असतो. पण खरं तर योगामुळे काय होतं, आपल्या शरीराची लवचिकता वाढते, आपले बोन्स स्ट्रॉंग होतात, आपले मसल्स सुद्धा स्ट्रॉंग होतात. आणि त्याचबरोबर कसं आहे, कोणतंही आसन, मी तुम्हाला म्हटलं कोणताही जो व्यायाम असेल, जिमचा असेल, काय असेल, तो फक्त शरीरावर प्रभाव करतो. परंतु योग मी सांगितलं तसं मनावर परिणाम करतो. जर तुम्ही त्या एक्झरसाइज सोबतच मेडिटेशन केलं, प्राणायाम केले, प्राणायाममध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिदिंगचे टेक्निक्स आहेत ते केल्यानंतर काय होतं, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, ब्लड फ्लो तुमच्या शरीरामधला चांगला होतो आणि त्याच्यामुळेच कॉन्सन्ट्रेशन वाढल्यामुळं, कारण की आपण आत्ता बघतोय की जी ही जनरेशन आहे ती पूर्ण स्ट्रेसमध्ये आहे. आपल्याला एक सोशल एक कॅटेगरीमध्ये फिट करण्यासाठी स्ट्रगल करते की हा हे असंच पाहिजे, हे तसंच पाहिजे. त्यामुळे त्यांचा एक तो स्ट्रगल वाढला आहे, स्ट्रेस वाढला आहे. आणि निश्चितच योगा आणि मेडिटेशन यावर खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे ना तरुणांनी जास्तीत जास्त याकडे वळलं पाहिजे. म्हणजे तेही एक्झरसाइज करा, त्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण त्याच्यासोबत तुम्ही त्याला योगाची जोड द्या, प्राणायामाची जोड द्या, मेडिटेशनची जोड द्या, तेव्हा त्याचा इफेक्ट तुम्हाला जास्त काळ टिकेल असं जाणवेल.
म्हणजे अनेक जण आपण पाहतो की कामामुळे असेल किंवा वर्क फ्रॉम होममुळे असेल किंवा व्यवसायामुळे अनेक जणांना बसून काम जास्त वेळ करावं लागतं, त्यांच्यासाठी तुम्ही काय विशेष टिप्स द्याल? की
जरी तुम्ही बसून काम करत असाल तर प्रत्येक एक तासानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या, कुठेतरी फिरून या, किंवा बसल्या बसल्याच आपल्याला चेअरवर करण्यासाठी पण बरेचसे व्यायाम असू शकतात, जसे की नेक रोटेशन करू शकता तुम्ही, शोल्डर्सचे व्यायाम करू शकता, बसल्या बसल्या पाय हलवणे, मागे पुढे करणे, हे जाणीवपूर्वक एक एका तासाने ब्रेक घेऊन आपल्याला पाच मिनिट का होईना हे करणे खूप महत्वाचे आहे. तेव्हा कारण की बसून काय होतं, एकतर पाठीचा कणा पूर्ण स्ट्रेट राहतो, परत मान सरळ राहते, मानेचे आणि पाठीचे विकार त्यामुळे खूप वाढतात. त्याच्यामुळे हे सोपे सोपे एक्झरसाइज तुम्ही बसल्या बसल्या करू शकता.
खरं तर तुम्ही आत्ताच म्हटलात की आत्ताची पिढी आहे की स्ट्रेसमध्ये आहे, तर टेन्शनमध्ये असताना मन शांत ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे?
मेन म्हणजे कसं, तुम्ही तुमच्या शरीराला चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत. आणि जसं की सकाळी लवकर उठणे, योगा करणे, सकाळी दहा मिनिट तरी मेडिटेशन करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही पूर्ण चोवीस तासामधला दहा मिनिट स्वतःसाठी देता तेव्हा तुमचा पूर्ण दिवस चांगला जातो. हे तुम्ही प्रत्येक वेळी केलंच पाहिजे. त्याचप्रमाणे आपला आहार सुद्धा नियंत्रित पाहिजे. आजकाल जे फास्ट फूड वगैरे त्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर त्याचसोबत तुम्ही सात्विक आहार जसं की दूध, तूप भरपूर असेल, दोन टाइमचं जेवण, हे सर्व व्यवस्थित केलं पाहिजे.
खरं तर तुम्ही योग प्रशिक्षक आहात आणि योगाच्या माध्यमातून आजार बरे होतात का?
हो, योगाच्या आजार हो योगाच्या माध्यमातून आजार बरे बरे होतात.
कारण की आता बरीच वर्ष झालं मी क्लासेस घेते, तर वेगवेगळ्या प्रकारचे विकार असतात, जसे की पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, काही जणांना बीपीचा त्रास असतो, काही जणांना शुगरचा त्रास होतो असतो. हे पूर्ण शंभर टक्के बरं होणं न होणं हे त्याच्या त्यांच्या कन्सिस्टन्सवर असतं. परंतु जर तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेता त्याचसोबत जर तुम्ही एक्झरसाइज करत असाल, योगा करत असाल, तर तुम्हाला गोळ्यासुद्धा खूप कमी प्रमाणात लागतात आणि हळूहळू तुमचा त्राससुद्धा कमी कमी होतो. तर हा नक्कीच माझा खूप वर्षापासूनचा अनुभव आहे की योगा केल्यामुळे बऱ्याचशा व्याधी दूर होतात.
होतात. अच्छा. अ, खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न, गरोदर महिलांनी अ, योगा केला पाहिजे का, किंवा अ, केला पाहिजे तर ती कोणती अ, विशेष आसनं असतात?
हो, गरोदर महिलांनी योगा करायलाच हवा. जी बसून करायची आसनं असतात, म्हणजे पहिले तीन महिने तर तुम्ही साधी साधी आसनं करू शकता. पोटावर दाब न येणारी आसनं करणे, जसं की मग बटरफ्लाय असेल किंवा बद्धकोनासन असेल, उभारून थोडीशी स्ट्रेचिंग असेल, ताडासन असेल, त्रिकोणासन असेल, हे सर्व केल्यामुळे तुम्हाला जे पुढे प्रेग्नन्सीमध्ये होणारे किंवा प्रेग्नन्सी नंतर होणारे जे फायदे आहेत ते भेटतील.
आणि अ, असं आहे का की आता आपण बरेच जण अ, म्हणजे मुलीमध्ये हे प्रमाण जास्त असतं की तब्येत वाढली आणि मला पटकन कमी करायचंय, मग काही एक ठराविक काळ त्यांनी खूप जास्त अ, योगासनं करणं किंवा अ, दोन दोन तास, अडीच अडीच तास अनेक जण करतात की तेवढा एक पिरियड असतो पंधरा दिवस, महिनाभर, ते किती अ, कितपत योग्य आहे?
हा, खरं तर
पण त्यानंतर ते करत नाहीत, ते कितपत योग्य आहे?
हा ते आहे खरं. कारण की त्यांचं असं काय करतात ते एक महिन्याचा प्लॅन बनवतात, एका महिन्यात पाच किलो कमी केले, दहा किलो कमी केले, असं करून ते भरपूर वर्कआउट करून, जे कोणताही वर्कआउट असेल तो वर्कआउट करतात. आणि मग काय होतं, हा आता त्यांना पाहिजे तो रिझल्ट भेटलाय, मग भलेही ते महिनाभर उपाशी राहायला देखील तयार असतात, कारण की वजन कमी करणं हा महत्वाचा हेतू असतो. पण मग जेव्हा एक महिन्यानंतर तुम्ही परत तुमच्या रुटीनला येता त्यावेळेस पुन्हा वेट गेन व्हायला चालू होतं. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे, एकतर तुमच्या क्षमतेनुसार मी म्हटलं तसं व्यायाम करा, जो आहार चालू आहे त्यातच थोडासा बदल करून चांगला आहार घ्या आणि तेच कॉन्स्टंट ठेवा. कारण की कोणतीही गोष्ट कॉन्स्टंट राहिली तरच टिकते, तर तरच त्याचा इफेक्ट कायमस्वरूपी राहतो. जर तुम्ही ते थोड्या काळापुरता करत असेल तर त्याचा रिझल्ट तुम्हाला थोड्या काळापुरताच दिसणार आहे. त्यामुळे जे काही तुम्ही डाएट फॉलो करतायत, एक्सरसाइज फॉलो करतायत, त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणे हे महत्त्वाचे.
अ, आहारामध्ये काय घ्यायला पाहिजे विशेष करून अ, सर्वांनी काय सांगाल?
आहारामध्ये खरं तर जो आपला सूर्योदयाचा टाइम आहे त्यावेळेस आपला जो जठराग्नी आहे, पोटातला जो अग्नी आहे तो जास्त दीर्घ असतो, म्हणजे जास्त उष् हे असतो, अन्न पचवण्यासाठी चांगला तापलेला असतो. मग त्यावेळेस आपण सकाळी नऊ ते दहा मध्ये भरपूर नाश्ता करणे किंवा जेवण केले तर खूपच चांगलं. नऊ ते दहा मध्ये भरपूर नाश्ता करणे, दुपारी आहार थोडासा कमी सकाळच्या पेक्षा आणि संध्याकाळचा आहार सूर्योदयापूर्वी सहा ते सात मध्ये तुम्ही संध्याकाळचं जेवण केलंच पाहिजे. कारण की कसं सूर्योदयानंतर जसा सूर्य मावळतो तसा आपल्या पोटातला अग्निसुद्धा मावळलेला असतो. त्यामुळे जेवढं तुम्ही उशिरा जेवण घेताय तेवढं ते पचण्यासाठी अवघड जातं. त्यामुळे जास्तीत जास्त संध्याकाळी सुद्धा लवकर आहार घेणे आणि थोडासा आहार कमी करणे, म्हणजे काय, भुकेपेक्षा दोन घास कधीही कमी खाणे खूप महत्वाचं आहे.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, खरं तर जागतिक योग दिन आहे, आपण सगळेच जण जागतिक एकवीस जून आला की जागतिक योग दिन साजरा करतात, शुभेच्छा देतात, पण मला वाटतं की फक्त शुभेच्छा देऊन उपयोग नाही, तर त्या गोष्टी आपल्या आचरणात देखील आल्या पाहिजे. तर जाता जाता सर्वांसाठी काय संदेश द्याल?
अं, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली जागतिक योग दिन करण्यासाठी घोषणा केली आणि यू एन ओने ती मान्य केली आणि बऱ्याचशा देशांमध्ये तेव्हापासून योग दिन साजरा करू लागले. कारण की का इव्हन नरेंद्र मोदी सुद्धा स्वतः योगा करतात, एक्सरसाइज करतात, त्यांना त्याचे फायदे माहीत आहेत. तसं तर सगळ्यांनाच योगाचे फायदे माहीत आहेत, पण ते स्वतःच्या आचरणात आणत नाहीत. तर योगा केल्यामुळे तुम्ही पूर्ण निरोगी बनता, जे व्याधींपासून दूर राहता तुम्हाला, कारण की कोणत्याही प्रकारचे तुम्ही औषधं घेत असतात त्याचा शरीरावर न कळत परिणाम हा होतच असतो. भले ती व्याधी वर्षानुवर्षे खूप जण बीपी, डायबिटीसच्या वगैरे गोळ्या खातात, पण त्याचा आपला साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होतच असतो. त्यामुळे पुढे जाऊन ते विकार होण्यापेक्षा सुरुवातीपासूनच चांगल्या गोष्टी अवलंब करणे, योगा करणे, चांगला आहार घेणे, फास्ट फूड टाळणे हे सर्व खूप महत्त्वाचे आहे.
मॅडम खरं धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.
खरं तर आज आपण स्नेहा स्नेहा वेदपाठक मॅडम सोबत होतो. खास योग दिनानिमित्त आज आपण त्यांच्याशी विशेष गप्पा मारल्या. खरं तर मगाशीच म्हटल्याप्रमाणे की योग दिन फक्त शुभेच्छा देऊन उपयोग नाही, तर आपण सर्वांनी ते आचरणात आणलं पाहिजे. स्वतःच्या हेल्थची, तब्येतीची काळजी घेण्यासाठी आपण योग हा नियमित केला पाहिजे. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. पाहत रहा Online Maharashtra.